MAVAL LOKSABHA मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने संजोग वाघेरे यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. आज उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने सतरा उमेदवार जाहीर करण्यात आले. यामध्ये मावळमधून संजोग वाघेरे पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आमच्या प्रतिनिधींनी दूरध्वनीद्वारे संजोग वाघेरे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
नमस्कार.
हां, नमस्कार.
आज आपल्याला मावळ लोकसभा विधानसभा मतदारसंघाची अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे, त्याबद्दल पहिले आपले अभिनंदन.
हां. हां. धन्यवाद.
आपली प्रतिक्रिया व्यक्त करावी यावर.
सर्वप्रथम मी आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं मी मनापासून आभार मानतो. तसेच आमचे नेते माननीय संजय राऊत साहेब असतील, सचिन आयर साहेब असतील आणि सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक यांचं आभार मानतो की ज्यांनी माझ्यावरती हा विश्वास टाकून मला मावळ लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली, त्याबद्दल त्यांचा आभार.
हां. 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 हां.
आणि इथून पुढच्या काळामध्ये निश्चितच जी परंपरा या मतदारसंघाची राहिलेली आहे की हा मतदारसंघ शिवसेनेचा गड मानला जातो, तर पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी प्रचंड मताने निवडून येईल.
हां. हां. अच्छा. महायुतीचा उमेदवार अजून ठरलेला नाही, परंतु खासदार श्रीरंग बारणे यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी ही लढत रंगणार आहे, यावर कसं पाहता?
आता आता समोरून कोण येईल काय येईल तो भाग अजून तर चित्र स्पष्ट नाहीये.
हां. हां.
ज्या पद्धती आता कुणी जरी आलं तरी आपल्याला हा गड शिवसेनेलाच राहील, या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार.
अच्छा. अच्छा.
हो.
Okay, thank you.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.